आता मेयोनीज पण बनवणार आहे घरगुती आणि प्लस Mini Pizza बनवणार आहे.
ओके, आज Mini Pizza खायला मिळणार आहे.
पहिलं दूध टाक पाव लिटर,
म्हणजे आपण जेवढं तुम्हाला
पाहिजे तर.
आता आपण बघूया आतमध्ये मेयोनीज तयार झालाय काय. मेयोनीज झालेला आहे तयार. हे बघा, मस्त घट्टच्या घट्ट. टेस्ट मस्तच झाली आहे मेयोनीजची, छान आहे टेस्ट, गोड वगैरे प्रॉपर आहे.
छान झालाय, गोड बीड बरोबर आहे. चिली फ्लेक्स, तंदुरी मेयोनीज हा आपला घरगुती आणि आपलं मटेरियल रेडी झालेलं आहे ब्रेडवालं. त्याच्या
आपण आता टेस्ट करूया याला की कसा झालाय. मस्त झाला एकदम टेस्टी. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
माझं नाव आहे रोहन किशोर धुरे.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Tejasvini & Rohan vlog. तर जसं की आपण बरेच सारे व्हिडिओ आतापर्यंत बनवत आलेलो आहोत की मार्केटमध्ये फिरण्याचे, शॉपचे व्हिडिओ आणि अजून बरेच काही असे आपण कुठे ट्रॅव्हलिंगला गेलो त्याचे काही व्हिडिओ. तर आज आपण काही रेसिपी बनवणार आहोत. बरेच दिवस आपण या चॅनलवरती रेसिपी बनवलेली नाहीये, तर काही आता रेसिपी बनवणार, काय होणार आहेत?
आता मेयोनीज पण बनवणार आहे घरगुती आणि प्लस Mini Pizza बनवणार आहे,
ओके, आज Mini Pizza खायला मिळणार आहे या ब्रेड पासून.
तो पण ब्रेड पासून.
आणि आम्ही यूज केले ब्राऊन ब्रेड यूज केले. ते आपण कसे व्हाईट ब्रेड यूज करतो ते कसे मैद्याने बनवलेले असतात आणि ब्राऊन ब्रेड कसे गहूने बनवलेले असतात, म्हणून आपण ब्राऊन ब्रेड यूज करणार, म्हणजे हेल्दी आपण खाणार आहोत आज. तर मेयोनीज सुद्धा आपण आज घरी बनवणार आहोत, सोबतच Mini Pizza.
Mini Pizza
हे दोन रेसिपी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर व्हिडिओ आपण मग व्हिडिओमध्ये, आणि ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, तुम्हाला बघायला मजा येईल.
व्हिडिओमध्ये बघ. आता आपण मेयोनीज बनवायला सुरुवात करूया. पहिलं दूध टाक पाव लिटर,
म्हणजे आपण जेवढं तुम्हाला मेयोनीज पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही हे करू शकता.
पाहिजे तेवढं घेऊ शकतो. हा,
त्यामध्ये काय करायचं,
थोडं एक चम्मच साखर टाक.
एक
हा
चमचा साखर ना,
हा
बस.
हा, किंवा वाटलं अजून टाकू शकतो. थोडंसं किंचितसं मीठ टाक, किंचितसं टाक, हा, जास्त नको टाकू.
बस,
हा, बस झालं. आता तेल घे, थोडं थोडं तेल टाकायचं, बस. आता फिरवत राहा
जोपर्यंत म्हणजे ते घट्ट होत नाही.
जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत.
बंद चालू करत राहायचं ते. याला जास्त ना तेल जास्त लागतं घट्ट होण्यासाठी.
एकदम इझिली तुम्ही बनवू शकता घरच्या घरी.
हा, घराघरी
बाहेरच्या मेयोनीज मध्ये कसं काय ना काय मिक्स करतात ना, याच्यामध्ये आपण घरच्या घरी चांगल्या रीतीने बनवू शकतोय. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत तेल ओतत राहायचं. 3-4 त्याच्यामध्ये जास्त लागणार तुम्हाला साखर थोडीशी चवीपुरता आणि हलकंसं साधारण मीठ, तेल आणि दूध. ही आम्हाला रेसिपी कोणी शिकवली? मावशीच्या मुलाने.
मुलाने.
तर तुम्हाला मिक्सर बंद चालू करत राहायचं, कंटिन्युअसली ठेवायचं नाही, मग ते गाढा तयार होणार नाही बरोबर. जोपर्यंत हे प्रॉपर घट्ट होत नाही ना तोपर्यंत त्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत राहायचं, कंटिन्यू चालू नाही ठेवायचं. आता आपण बघूया आतमध्ये मेयोनीज तयार झालाय काय. मेयोनीज झालेला आहे तयार. हे बघा मस्त घट्टच्या घट्ट. जर तुम्हाला नॉनव्हेज वाला बनवायचं आहे ना त्याच्यामध्ये अंड मिक्स करू शकता.
ते पण व्हाईट वाला.
हा व्हाईट वाला, व्हाईट वाला ओके.
हा, व्हाईट वाला टाकतात, पूर्ण येलो वाला नाही टाकत,
पूर्ण येलो नाही टाकत त्याच्यामध्ये, म्हणजे त्याचा जो बाहेरचा हे असतो ते येलो काढून टाकायचं त्याच्यामध्ये.
बाहेरचा हा तो टाकायचा.
हे बघा झालेलं आपलं मेयोनीज तयार मस्तपैकी. फक्त याच्यामध्ये थोडी आता साखर आपली कमी पडली आहे, तेवढी फक्त आता टाकावं लागेल आपल्याला, कारण की आपण अंदाज नाही धरलेला साखरेचा. तर आपण आता अजून थोडं वाढल्यामुळे अजून थोडे 2 चमचे साखर टाकतो त्याच्यामध्ये थोडं, म्हणजे नाही म्हटलं तरी समजा पाव लिटरचं दूध घेतलं तर पाव लिटर तुम्हाला तेल लागणार त्याच्यामध्ये.
तेल लागणारच
तेल जरा जास्त लागतं का, कारण की ते चांगलं घट्ट होण्यासाठी.
घट्ट होण्यासाठी.
आता साखर टाकून थोडं टेस्ट बघूया आपण, साखर मिक्स करून घेऊया याच्यामध्ये.
बघा आता मेयोनीज रेडी झालेला आहे,
मेयोनीज बघा प्रॉपर झालेलं आहे. आता मी बघतो टेस्ट करून कसं झालं आहे. जरा जास्तच पडलं. टेस्ट मस्तच झाली आहे मेयोनीजची, छान आहे टेस्ट, गोड वगैरे प्रॉपर आहे, व्यवस्थित आहे.
छान झालाय, गोड बीड बरोबर आहे.
आणि बघायला गेलं तर हे आपलं घरगुती खूप चांगलंच आहे. बाहेरमध्ये कसं थोडंफार काय ना काय मिक्स करतात, हे कसं आपण एकदम घरातून एकदम सिम्पल रित्या चार वस्तू घेऊन बनवलंय. मेन म्हणजे पहिला दूध पदार्थ, दुधाच्या नंतर तेल, साखर आणि मीठ, या 4 पदार्थांनी आपण हे करून बनवलेलं आहे.
आपला आता पहिलं मेयोनीज रेडी झालेला आहे. आता Mini Pizza बनवण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य: चिली फ्लेक्स, तंदुरी मेयोनीज, हा आपला घरगुती मेयोनीज, शेजवान चटणी, ऑर्गेनो, बटर आणि Cheese, 2 कांदे घेतले, 2 टॅमॅटो, 1 मोठा शिमला मिरची आणि कॉर्न आणि ब्रेड.
आता ह्याच्यासाठी आपण सुरुवात करूया. गॅस पेटवलाय, त्याच्यावर कढई ठेवली आणि आता आपण बटर घालतोय. जरा बटर जरा मेल्ट होऊन दे पूर्ण प्रॉपर. त्यात मग आपण भाज्या ज्या घेतल्यात ना त्या घालायच्या त्याच्यात, चांगले जरा सॉफ्ट झाले पाहिजे. आणि हे कॉर्न आपण उकडून घेतलेले आहेत.
सुरुवातीला उकडून घेतलेले.
हा, सुरुवातीला थोडं मीठ टाकूया, म्हणजे जेणेकरून पटकन शिजतील ह्या भाज्या सगळ्या.
ओके.
आणि त्याच्यावर झाकण ठेवूया जरा वाफेवर शिजायला. बघूया आपण कसं झालंय. हे बघा आता एवढं शिजलंय. त्यात आपण आता कॉर्न टाकूया शिजवलेले आणि चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो, हे जास्त नाही टाकायचं आपल्याला. आणि चांगले मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला याच्यात मेयोनीज पण टाकायचं टाकू शकता,
मेयोनीजमुळे काय होतं एक्झॅक्टली?
छान लागतं उलट ते छान,
टेस्ट अजून जरा चांगली होती ना. आणि सकाळचं नाश्त्याला वगैरे मस्त आहे सकाळचं.
नाश्त्याला खूप छान.
लहान मुलांना समजा कोणाला चपाती भाजी खायला आवडत नाही तर असं काहीतरी तुम्ही चांगलं हेल्दी फूड बनवू शकता असं.
हे बनवून देऊ शकतो. हे जास्त करून लहान पोरांना चांगलं, बाहेरचे Pizza देण्यापेक्षा.
घरातल्या घरात बनवा एकदम मस्त, पण टेस्टी खाऊ शकता तुम्ही.
हा, हे बघा मिक्स चांगलं झालेलं आहे. थोडं आपण आता वाफेवर शिजवूया थोडा वेळ, 5-10 मिनिटं ठेवूया फक्त. चला बघूया आपण. हे बघा रेडी झालेलं आहे आता. तर गॅस बंद करून टाकूया आपण. आता आपली रेसिपी रेडी झालेली आहे, जे मटेरियल लागणार होतं आपल्याला. आता ब्रेड घेऊया पहिला, नंतर तंदूर मेयोनीज, नंतर नॉर्मल वाला मेयोनीज, हा शेजवान चटणी, आणि हे सगळं मिळून मिक्स करायचं.
जो आपण घरी बनवलाय तो
चांगलं मिक्स करायचं ते. आता कारण का शेजवान चटणी तिखट असते ना कधी कधी, लहान पोरांना हे नको.
त्रास नको कुठला, म्हणून थोडक्यातच सगळं हे करायचं.
हा हा, लहान पोरांना शेजवान चटणी आवडत असेल तर द्यायची, नाही तर ती पण नाही दिला तरी चालेल. हे मटेरियल घालूया. तुम्हाला पनीर बिनीर पण पाहिजे असेल ना तर पनीर फ्राय करून पण ह्याच्यात घालू शकतात, उलट अजून छान वाटतं.
आता याच्यावर Cheese मारूया आपण. ते मोझरेला Cheese पण मारू शकतात हा, याचं तुम्हाला करायचं नसेल तर.
हा, तो बरा पडतो एकदम शॉर्टकट मध्ये.
हा,
हे कसं आपल्याला
घासावं लागतं ना हे.
एकदम इझिली तुम्ही करू शकता.
आता आपण गॅस पेटवूया आणि बटर घालूया.
तुमच्याकडे ओव्हन जर असेल तर ओव्हनने लगेच होईल.
हा, लगेच होतं
आमच्याकडे ओव्हन नाही म्हणून आम्ही पॅनवर करतोय, फ्राय पॅनवर करतोय.
पॅनवर. आणि आपलं मटेरियल रेडी झालेलं आहे ब्रेडवालं, त्याच्यावर ठेवायचं. याच्यावर झाकण ठेवूया आपण. माझ्याकडे आता त्याचं झाकणवाला नाही म्हणून मी हे ठेवते. थोडा वेळ ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं. बघूया आता, ओपन करूया. हे बघा, जास्त मेल्ट नाही मी केलाय Pizza Cheese वरचा. हे बघा, ओके. आणि आता तुम्हाला ह्याच्याबरोबर सॉस बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. ह्याचा आता मतलब नाही, एवढं एक केला तर छोटे छोटे दिसणार कटिंग केलं तर.
एका साईज मध्ये तुम्ही बाईट करू शकता याला.
हा हा, मस्त.
तर बायकोने तर रेसिपी बनवली आहे Mini Cheese Pizza. आपण आता टेस्ट करूया याला की कसा झाला हा. मस्त झाला एकदम टेस्टी. टेस्ट मस्त आहे. मेन म्हणजे काय की याच्यात स्टफिंग आहे ना, स्टफिंग खूप चांगला झालाय. मेन महत्वाचं म्हणजे स्टफिंग टेस्टी असेल ना, आतमध्ये चांगलं भरीव झालं असेल ना, तर खायला मजा येते. तर तुम्ही सुद्धा असा घरच्या घरी बनवू शकता Pizza. तर ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि माहितीपूर्वक वाटली असेल तर शेअर केल्याशिवाय जाऊ नका. आणि नवीन जर कोणा चॅनल असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पुन्हा पुन्हा येत राहू आम्ही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर मी Pizza काहीतरी खाऊन घेतो, भरपूर भूक लागली आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. चला तर बाय बाय.